नमस्कार, मी विशाल परदेशी. आपण बघता जगाच्या पाठीवर हे विशेष बुलेटिन जाणून घेणार आहोत. आत्ता या क्षणापर्यंत जगाच्या पाठीवर कुठे कुठे नेमकं काय काय घडलंय. चला सुरुवात करूयात अगदी झटपट. व्हेनेझुएलामध्ये वाढत जाणारं कोरोना संक्रमण पाहता dome stadium च्या परिसरात मोठ्या प्रमाणात हॉस्पिटल बेड्सची सुविधा करण्यात आली आहे. कोरोना संक्रमणाच्या काळात पार्ट्यांचं प्रमाण थांबवून कोरोना थोपवण्यासाठी हात धुण्याचं प्रमाण वाढवण्याचं आवाहन अध्यक्ष निकोलो मदुरो यांनी केलेलं आहे. पार्किंगच्या परिसरातही बेड्सची व्यवस्था करण्यात आली आहे. आतापर्यंत व्हेनेझुएलात 164 कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला आहे, तर 18,000 कोरोना संक्रमितांची नोंद झाली आहे. शुक्रवारी यात आणखी 715 नवीन रुग्णांची भर पडली. रशियामध्ये कालपासून सिनेमागृह सुरू करण्यात आली आहे. तर कोरोना संक्रमणामुळे 4 महिन्यांपासून सिनेमागृह बंद होती. फिजिकल डिस्टन्सिंगचं पालन करून इथे सिनेप्रेमी पोहोचले होते. तापमान तपासणी, मेडिकल मास्कचा वापर इथे बंधनकारक करण्यात आलेला आहे. तसंच मधल्या जागा रिकाम्या ठेवून चाहत्यांची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. रशियामध्ये आंतरराष्ट्रीय हवाई वाहतूक कालपासून सुरू करण्यात आली. कोरोना संक्रमणामुळे 4 महिने वाहतूक बंद होती. मॉस्कोतल्या शेरेमितियेवो विमानतळावर सर्वात प्रथम ही वाहतूक सुरू झाली. रशियात सर्वाधिक वाहतूक असलेल्या या विमानतळावर प्रवाशांची मोठी रांग लागली होती. ब्रिटन, तुर्किस्तान, टांझानियामध्येही नवीन नियमांनुसार वाहतूक सुरू करण्यात आली आहे. केनिया एअरवेजनं आंतरराष्ट्रीय व्यापार वाहतूक 4 महिन्यांनंतर सुरू करण्यात आली. नैरोबीतल्या जोमो केनियाटा आंतरराष्ट्रीय विमानतळावर यासाठी झालेल्या कार्यक्रमानंतर ब्रिटन आणि इथिओपियाकडे विमानं रवाना झाली. ही वाहतूक सुरू होणं हे केनिया आणि ब्रिटनसाठी महत्त्वाची आशादायी असल्याचं ब्रिटनचे उपायुक्तांनी म्हटलंय. 25 मार्चपासून ही वाहतूक बंद होती. केनियात 20,636 कोरोना संक्रमित आहेत, तर 341 कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला आहे. फ्रान्समध्ये 16 देशांमधून येणाऱ्या प्रवाशांची आता विमानतळं आणि बंदरांवर कोरोना चाचणी केली जाणार आहे. America, UAE, Bahrain, Panama, दक्षिण Africa, Kuwait, Qatar, Israel, Brazil, Peru, Serbia, Algeria, Turkestan, Madagascar, Bharat आणि ओमानमधून येणाऱ्या प्रवाशांचा यामध्ये समावेश आहे. 72 तासांपूर्वी कोरोना निगेटिव्ह रिपोर्ट दाखवणाऱ्या प्रवाशांना यातून सूट दिली गेली आहे. आणि दरम्यान फ्रान्समध्ये कोरोना पॉझिटिव्ह आढळणाऱ्या व्यक्तीला 14 दिवस क्वारंटाईन व्हावं लागणार आहे. ग्रीसमध्ये शनिवारी आलेल्या उष्णतेच्या लाटेमुळे पोहण्यासाठी आणि सनबाथसाठी समुद्रकिनाऱ्यावर गर्दी झाली. राजधानी अथेन्समध्ये 40 डिग्रीपर्यंत तापमान पोहोचलं. देशातल्या प्रसिद्ध बेटांवरही मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे आणि कोरोना संक्रमण काळात जास्त गर्दी करणाऱ्या पर्यटकांकडून दंड वसूल केला जातो. 5 ते 25 हजार युरोपर्यंत ही दंडाची रक्कम आहे. शुक्रवारी 78 कोरोना संक्रमितांची नोंद झाली, तर 3 कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला. बर्लिनमध्ये काल कोरोना संक्रमण नियंत्रणासाठी लावण्यात आलेल्या कठोर नियमांचा निषेध करण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. कोरोना साथीपासून मुक्तता मिळवण्यासाठी विविध ग्रुप्स रस्त्यांवर उतरले होते. जर्मनीत इतर देशांच्या तुलनेत कोरोना संक्रमणासाठी राबवण्यात आलेल्या उपाययोजनांची विविध स्तरांवर प्रशंसा झाली. एप्रिलपासून लॉकडाऊन काही प्रमाणात शिथिल करण्यात आलं. तसंच फिजिकल डिस्टन्सिंग आणि मास्कचा वापरही बंधनकारक करण्यात आलेला आहे. जॉन हॉपकिन्स युनिव्हर्सिटीनं दिलेल्या माहितीनुसार जर्मनीत 2,10,676 कोरोना संक्रमित आहेत, तर 9,153 कोरोना रुग्णांचा मृत्यू झाला.
बहामासमध्ये हरिकेन चक्रीवादळामुळे अनेक झाडं उन्मळून पडली आहेत, तर अनेक ठिकाणी मोठं नुकसान झालं. यामुळे आता सरकारवर कोरोना संकटासोबतच चक्रीवादळाचंही संकट आलेलं आहे. बहामासमधील समुद्रकिनाऱ्यावर सोसाट्याच्या वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला. चक्रीवादळानंतर बहामासच्या पंतप्रधानांनी लॉकडाऊन शिथिल केलेला असला तरी रात्री 10 ते सकाळी 5च्या वेळेस कर्फ्यू लागू करण्यात आला. जागतिक आरोग्य संघटनेनं सौदी अरेबियाचं कौतुक केलेलं आहे. ईदच्या पार्श्वभूमीवर यंदाच्या हज यात्रेदरम्यान उपाययोजनांबद्दल सौदी अरेबियाचं कौतुक करण्यात आलं. यावर्षी यात्रेकरूंमध्ये एकही कोरोना रुग्ण आढळून आलेला नसल्याची माहिती सौदी अरेबियाच्या आरोग्य मंत्रालयाने दिली आहे. सरकारने यात्रेकरूंची वेळोवेळी चाचणी केली, तसंच यात्रेकरूंना क्वारंटाईनही ठेवण्यात आलं आणि त्यामुळे यात्रेदरम्यान कोणालाही कोरोनाचं संक्रमण झालेलं नाही आणि त्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेने सौदीच्या प्रशासनाचं कौतुक केलं आहे. बेल्जियममधील अँटवर्पमध्ये कोरोना संक्रमितांचं प्रमाण वाढत असल्याने पर्यटकांना अँटवर्पमध्येच येण्यास मनाई करण्यात आली आहे. कोरोनाचा धोका वाढत असल्याने प्रादेशिक लॉकडाऊन शिथिल करण्याचा अद्याप कोणताही विचार नसल्याचं सांगण्यात आलं आहे. बेल्जियममध्ये कोरोनाची दुसरी लाट येण्याची प्रशासनाला चिंता वाढत असल्याने सोशल डिस्टन्सिंगचे नियम अधिक कडक करण्यात आले. तसंच शहरात रात्रीच्या वेळी कर्फ्यू लागू करण्यात आला आहे. तसंच सार्वजनिक ठिकाणी मास्क घालणं आणि एकमेकांमध्ये 1.5 मीटरचं अंतर ठेवणं बंधनकारक करण्यात आलं आहे. चीनमध्ये नव्याने 49 कोरोनाग्रस्तांची नोंद झाली. यातील 33 जण हे स्थानिक नागरिक असून 16 जण हे परदेशातून आल्याची माहिती आहे. एका दिवसात 14 जणांना रुग्णालयातून डिस्चार्ज देण्यात आला आहे, तर कोरोना रुग्णांच्या थेट संपर्कात आलेल्या 145 जणांवर उपचार सुरू आहेत. तसंच एका दिवसात एकही मृत्यू झालेला नाहीये. चायनीज मॅनलँडमध्ये कोरोना रुग्णांची संख्या 84,385 वर गेली आहे. चीनच्या केंद्र सरकारने त्यांच्या सहाय्यक संघाचा एक गट हाँगकाँगमध्ये पाठवला, ज्यांच्यामुळे हाँगकाँगमध्ये नागरिकांच्या चाचण्या करण्यासाठी मदत होणार आहे. हाँगकाँगमध्ये दर दिवसाला मोठ्या प्रमाणात रुग्णांची नोंद होते आणि त्यामुळे नागरिकांच्या मोठ्या प्रमाणात चाचण्या केल्या जातात आणि या चाचण्या करण्यासाठी आरोग्य कर्मचारी कमी पडत असल्याने अडथळे निर्माण होतात. यासाठी हाँगकाँग सरकारने केंद्र सरकारकडे मदत मागितली आहे. चीनच्या शांघाय नगरपालिकेत डिजिटल एंटरटेनमेंट एक्सप्रो चायना जॉयचं आयोजन करण्यात आलं होतं आणि यावेळी हॅनफू नावाच्या पारंपरिक चीनी कपड्यांमध्ये मॉडेलही सहभागी झाल्या होत्या. पहिल्यांदाच एक्स्पोमध्ये चीनच्या पारंपरिक कपड्यांमधील मॉडेल बघायला मिळाल्या. तरुण तरुणींना परंपरा आणि चीनी संस्कृतीबद्दल माहिती मिळावी म्हणून यामध्ये चीनच्या पारंपरिक कपड्यांचा समावेश करण्यात आला होता. माणसाच्या शरीरातील घामामधून कोरोनाचं निदान करण्यासाठी चिलीमध्ये श्वानांना प्रशिक्षण दिलं जात आहे. लॅब्राडोर आणि गोल्डन रिट्रायव्हर्स प्रकारातील 4 श्वानांना प्राथमिक प्रशिक्षणासाठी निवडण्यात आले. राजधानी सँटिगो इथल्या कॅराबिनोरो स्पेशलिस्ट ट्रेनिंग बेस इथे त्यांचं प्रशिक्षण सुरू आहे. जगभरात कोरोनाच्या फैलावावर नियंत्रण मिळवण्यासाठी अनेक विविध उपाय योजले जातात. संयुक्त अरब अमिरातीमध्ये भारतीयांना आता केवळ 4 महिन्यांच्या आत पासपोर्टचं नूतनीकरण करता येणार. ही प्रक्रिया ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीपासून सुरू झाली. आता दुबईतील भारतीय दूतावास UAEमध्ये राहणाऱ्या भारतीयांचे पासपोर्ट अर्ज स्वीकारू शकेल आणि त्याच दिवशी पासपोर्टवर काम सुरू केलं जाईल, अशी माहिती दुबईतील कौन्सिल जनरल डॉक्टर अमन पुरी यांनी दिली आहे.
ब्रिटनमध्ये आता रेस्टॉरंटमध्ये जेवण कमी खर्चिक होणार आहे, कारण आता रेस्टॉरंटचं अर्ध बिल ब्रिटन सरकार भरणार आहे. बुडालेल्या अर्थव्यवस्थेला पुन्हा उसळी मारण्यासाठी, उसळी देण्यासाठी ब्रिटन सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी रेस्टॉरंटमध्ये खाण्यासाठी यावं यासाठी ही योजना आखल्याचं चान्सलर ऋषी सुनक यांनी सांगितलं आणि या योजनेला 53,000हून अधिक रेस्टॉरंट कॅफेंनी समर्थन दर्शवलंय. पाकिस्तानमध्ये एकूण कोरोना रुग्णांचा आकडा आता 2,78,305 वरती जाऊन पोहोचला आहे. तर त्यातील 2,47,177 जण कोरोनामुक्त झाले. त्यामुळे पाकिस्तानमध्ये आता 25,177 जणच कोरोना ॲक्टिव्ह आहेत. तर आतापर्यंत 5,951 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. कॅनडामध्ये कोरोना रुग्णांचा आकडा 1,16,599 वरती जाऊन पोहोचला आहे. तर आतापर्यंत 8,941 जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला आहे. कॅनडामध्ये कोरोनाचे रुग्ण वाढत असल्याने पंतप्रधान जस्टिन ट्रुडो यांनी नागरिकांना नियमांचं पालन करण्याचं आवाहन केलेलं आहे. तर सरकारकडूनही अनेक उपाययोजना केल्या जात आहेत. ऑस्ट्रेलियाच्या मेलबर्नमध्ये कोरोना व्हायरस हॉटस्पॉटमध्ये सातत्याने नवीन रुग्णांच्या संख्येत घट होते, परंतु शनिवारी 397 लोकांच्या मृत्यूसह अनेक नव्या रुग्णांची नोंद झालेली आहे. त्यामुळे इथं तपासणी अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. विक्टोरियामध्येही कोरोनाचा धोका वाढताना दिसतोय. कोरोना प्रतिबंधात्मक लस बनवण्याकरता अमेरिका आता 15,735 करोड खर्च करणाऱ्या अमेरिका सरकारनं या संबंधीची घोषणा केली. लवकरच कोरोना प्रतिबंधात्मक लस येईल असं इथल्या तज्ज्ञांनी म्हटलंय. ब्राझीलमध्ये कोरोनाचा फैलाव दिवसेंदिवस वाढताना दिसतोय. सलग तिसऱ्या दिवशी ब्राझीलमध्ये 50,000पेक्षा जास्त नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. एका दिवसात कोरोनाचे 52,383 नवे रुग्ण जे आहेत त्याची नोंद करण्यात आली आहे. ब्राझीलमध्ये कोरोनाचा धोका वाढतोय. 92,000च्या वर नागरिकांचा कोरोनामुळे मृत्यू झालेला आहे. दरम्यान ब्राझीलच्या आणखी एका मंत्र्यांना कोरोनाची लागण झाली आहे. मंत्री वॉगनर यांना कोरोनाची लागण झाली आहे. जर्मनीमध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी कडक उपाययोजना केल्या जात आहेत. जर्मनीमध्ये येणाऱ्या नागरिकांची 72 तासांच्या आत कोरोना चाचणी करण्याच्या सूचना आरोग्य मंत्रालयानं दिल्यात. या चाचण्या मोफत करण्यात येणार असल्याचं इथल्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. जगभरात कोरोनाचं संकट वाढतंय. कोरोनामुळे अनेक देशांनी लॉकडाऊनचा मार्ग स्वीकारला. कोरोनाचं संकट असल्यामुळे इराकमध्ये होणाऱ्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्यात. इराकमध्ये निवडणुका 1 वर्ष पुढे ढकलण्यात आल्यात. कोरोना व्हायरसच्या प्रकरणात स्थानिक पातळीवर वाढ होत असल्यानं ब्रिटनमधले विरोधी पक्षनेते सर कीर स्टार यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे उत्तर इंग्लंडच्या काही भागात निर्बंध पुन्हा लावण्याची मागणी युके सरकारकडे करण्यात येते. पुढच्या वेळी सरकार त्यांच्या चुकांपासून शिकेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
पेरूमधील अंदाजे 56 पत्रकारांचा कोरोना व्हायरसमुळे मृत्यू झाल्याचा दावा झिम्बाब्वेमधील लिमा इथे असोसिएशन ऑफ जर्नलिस्टच्या प्रमुखांनी केला. संघटनेचे प्रमुख रिकार्डो ब्रुस म्हणाले की ही संख्या जास्त असू शकेल. आणखी 18 पत्रकारांचा मृत्यू झाला आहे, पण तो कोरोनामुळे झाला किंवा नाही हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये. बुब्रस यांनी या माध्यम उद्योगातील पत्रकारांना संरक्षण उपकरणं पुरवली नाहीत अशा शब्दात टीका केली आहे. अर्जेंटिनामध्ये कोरोनाचा धोका वाढताना दिसतोय. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी इथलं लॉकडाऊन वाढवण्यात येत आहे. 16 ऑगस्टपर्यंत अर्जेंटिनामध्ये लॉकडाऊन वाढवण्यात आलंय. ओकानावाचे राज्यपाल डेन्नी तामाकी यांनी शुक्रवारी प्रांतात आपत्कालीन परिस्थिती जाहीर केली. नागरिकांनी आवश्यक असल्यास घराबाहेर पडावं असं आवाहन करण्यात आलंय. इथं दिवसाला 70 पेक्षा जास्त कोरोनाग्रस्तांची नोंद होते. ओकिनावामधील नागरिकांनी कोरोनाच्या दुसऱ्या लाटेला तोंड देण्याची गरज राज्यपालांनी व्यक्त केली आहे. संपूर्ण जगाचा अमेरिकेत अद्यापही कोरोनाचा प्रभाव कमी झालेला नाही आहे. गेल्या काही महिन्यात अमेरिकेत हजारो लोकांना आपली नोकरी गमवावी लागली होती. आता ऑगस्ट महिना सुरू झाल्यानंतर लोकांच्या अडचणींमध्ये आणखी वाढ होणार आहे. रोजगार गेलेल्यांना देण्यात येणारी $600ची मदत काहीशी अपुरी पडते आणि ज्यांना कामावरून काढून टाकलेलं आहे त्यांना पुन्हा नोकरी मिळवताना विविध अडचणींचा सामना करावा लागतोय. कोरोनाच्या संकट काळात अमेरिकेत बेरोजगारीचं प्रमाण वाढलं आहे. अमेरिकेत बेरोजगारीचं प्रमाण 14% अधिक वाढलं. हाँगकाँगने शनिवारी विमानतळाजवळील प्रदर्शन केंद्रात कोरोनासाठी आवश्यक वैद्यकीय सुविधा उभारलेल्या आहेत. हाँगकाँगमध्ये आशिया वर्ल्ड एक्स्पो सेंटर इथे हे केंद्र सुरू करण्यात आले. विशेष म्हणजे इथं मैफिली आणि मोठ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. रुग्णांना ठेवण्यासाठी इथे सामुदायिक उपचार सुविधा उभारण्यात आलेली आहे. शहरात सध्या कोरोना संसर्गाची तिसरी लाट सुरू आहे आणि त्यामुळे वाढती रुग्णसंख्या लक्षात घेता ही सुविधा तयार करण्यात आली आहे. स्थानिक राज्यपालांच्या अटकेनंतर रशियाच्या पूर्वेकडील खबारोस्क शहरात सलगपणे चौथ्या आठवड्यात शनिवारी निदर्शनं होत आहेत आणि 2000च्या दशकात अनेक खुनांमध्ये सामील असल्याच्या आरोपाखाली राज्यपाल सुर्गे फुरगल यांना अटक केल्याचं समजताच स्थानिक लोक मोठ्या प्रमाणात त्यांना पाहण्यासाठी जमले होते. खबारोस्क शहरामध्ये नागरिकांनी निदर्शनं केली आणि लोकप्रिय राज्यपाल सुर्गे फुरगल यांच्या सुटकेची मागणी केली. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी राजीनामा द्यावा या मागणीसाठी नेतन्याहू यांच्या निवासस्थानाबाहेर अनेक हजारो निदर्शक एकत्र आले होते. गेल्या महिनाभरापासून शेकडो आंदोलक बेंजामिन यांच्या विरोधात आंदोलन करताना दिसतात. यावेळी आंदोलकांनी झेंडे फडकावले आणि जोरदार घोषणाबाजी केली.
अर्जेंटिनाचे अध्यक्ष अल्बर्टो फर्नांडिस यांनी जाहीर केलेल्या न्याय सुधारणा अंमलबजावणीचा निषेध करण्यासाठी ब्युनोस आयर्स इथे आंदोलन करण्यात आलं. अल्बर्टो फर्नांडिस आणि उपाध्यक्ष क्रिस्टिना फर्नांडिस यांची नवी लॉन्ड्रिंग, मनी लॉन्ड्रिंग आणि अनेक गुन्ह्यांमध्ये चौकशी सुरू आहे. आपल्या अधिकाऱ्यांवर कोणतीही कारवाई होऊ नये म्हणून फर्नांडिस यांनी नवीन न्याय सुधारणा केल्याची टीका विरोधकांनी केली आहे. अमेरिकेत ही टिकटॉकवर बंदी घालण्यात आली आहे. ट्रम्प सरकारनं यासंबंधित घोषणा केली आहे. टिकटॉक ॲप बंदी प्रस्तावावर ट्रम्प यांनी सही केली आहे. फ्लोरिडावरून वॉशिंग्टनला परत येत असताना ट्रम्प यांनी यासंबंधित माहिती दिली. अमेरिकेतील वांशिक अन्यायाविरुद्ध सुरू झालेली निदर्शकांची आंदोलनं अजूनही सुरूच आहेत. शनिवारी रात्री पोर्टलँड, ऑरेगन या दोन्ही ठिकाणी प्रत्येकी 1000हून अधिक निदर्शक एकत्र आले होते. रात्रीच्या निदर्शनांमध्ये विविध समाजाच्या एकतेसाठी काम करणारे काही नेतेसुद्धा उपस्थित होते. पोलीससुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आले होते. मेक्सिकोमध्ये गर्भपात संबंधात नवा कायदा करण्यात आला. दरम्यान मेक्सिकोमध्ये गर्भपाताच्या समर्थनार्थ महिलांनी मोर्चा काढला. यावेळी आंदोलक महिलांना पोलिसांनी रोखण्याचा प्रयत्न केला. फ्लोरिडाला प्रस्थान करण्यापूर्वी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ट्रम्प यांनी विविध प्रशासकीय निर्णयांबद्दल प्रश्नांना उत्तरं दिली. DACA न स्वीकारण्याच्या आपल्या निर्णयावर आपण ठाम असल्याचं ट्रम्प यांनी यावेळी पत्रकारांना सांगितलं. अमेरिकेनं मानवाधिकाराचं उल्लंघन केल्याचा आरोप चीनवर करण्यात आला. चीनमधील 2 अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. चीनच्या विरोधात अमेरिकेने हे आरोप केल्यानं चीन आणि अमेरिकेतील संबंध अधिक ताणले गेले. डोनाल्ड ट्रम्प यांनी रूस सरकारवर पुन्हा निशाणा साधला आहे. रूसच्या सरकारवर धोका दिल्याचा आरोप ट्रम्प यांनी केला आहे. रूस अफगाणिस्तानमध्ये अमेरिकेच्या सैनिकांना मारत असल्याचा आरोप त्यांनी केला. अमेरिकन सैनिकांना मारण्याकरता रूसनं तालिबानमध्ये बक्षीस लावल्याचा आरोपही करण्यात आला. हाँगकाँगमधल्या निवडणुका तहकूब करण्याच्या चीनच्या निर्णयाबद्दल ट्रम्प प्रशासनाने नापसंती दर्शवली आहे, असं व्हाईट हाऊसचे प्रवक्ते सचिव कायले मॅकेनी यांनी सांगितलंय. हाँगकाँग सरकारने विधान परिषद निवडणुका 1 वर्षासाठी तहकूब करण्याच्या आणि विरोधी उमेदवारांना अपात्र ठरवण्याच्या निर्णयाचा आम्ही निषेध करतो, अशा स्पष्ट शब्दात अमेरिकेने आपली भूमिका मांडली. हाँगकाँगच्या लोकांना स्वायत्तता आणि स्वातंत्र्य देण्याचं आश्वासन चीनने पाळावं, असंही अमेरिकेनं म्हटलंय. अमेरिकेमध्ये ह्युस्टन भागातील केमिकल कंपनीच्या गोदामाला भीषण आग लागली. इथे अवेग केमिकल्स असल्यानं आगीचा भडका उडाला आणि दरम्यान काही वेळानंतर या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. अर्जेंटिनाच्या जंगलात भीषण आग लागली. ही आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या जंगल परिसरात हेलिकॉप्टरच्या मदतीनं पाण्याचा फवारा मारण्यात येतोय.
कॅलिफोर्नियाच्या जंगलात भीषण आग लागली होती आणि या जंगल परिसरातून जवळपास 8,000 लोकांना सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले. जवळपास 12,000 एकर जमिनीला लागलेल्या आगीवर अग्निशमन दलाकडून नियंत्रण मिळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. अमेरिकेतील अलास्कामध्ये विमानाचा अपघात झाला. अलास्कामध्ये झालेल्या विमान दुर्घटनेत 7 लोकांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. बहामासपासून फ्लोरिडाच्या दिशेने येणाऱ्या हरिकेन चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर फ्लोरिडा प्रशासनाने समुद्रकिनारे पार्क आणि कोरोना चाचणी केंद्र बंद केलेली आहेत. तसंच फ्लोरिडा प्रशासनाने नागरिकांसाठी निवारा केंद्रे उभारली आहेत. सार्वजनिक बसच्या साहाय्याने नागरिकांना निवारा केंद्रांमध्ये पोहोचवलं जात आहे. तसंच कोरोनाचंही संकट असताना बस वेळोवेळी सॅनिटाईज केल्या जात आहे. फ्लोरिडामध्ये चक्रीवादळ येणार असल्याने प्रशासनाने नागरिकांना आठवडाभराचा अन्न आणि पाण्याचा साठा करून ठेवण्याचं आवाहन केलंय. शहरामध्ये सोसाट्याचा वारा, मुसळधार पाऊस आणि विजेचा धोका असल्याचा इशारा प्रशासनाकडून नागरिकांना देण्यात आला आणि त्यामुळे नागरिकांना खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं. पाकिस्तानमधील मुस्लिम बांधवांनी ईद निमित्ताने खास नमाज अदा केली. कराचीमधील मोकळ्या मैदानात हजारो लोक सामूहिक प्रार्थनेस उपस्थित होते. ब्रिटनचे प्रिन्स विल्यम्स यांनी कामगार, मानसिक आरोग्य राजदूत आणि फुटबॉलच्या निस्सीम चाहत्यांसाठी फुटबॉल असोसिएशनच्या अंतिम सामन्याच्या स्क्रीनिंगचं आयोजन केलं होतं. हेड्सअप या मानसिक आरोग्य अभियानाबद्दल जागरूकता पसरवण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केल्याचं प्रिन्स विल्यम्स यांनी सांगितलं. गेल्या वर्षी नासाच्या फोटोचा वापर करून विक्रमचा ढिगारा ओळखणारे चेन्नईचे इंजिनियर षण्मुग सुब्रमण्यम यांनी इस्रोला एक ईमेल पाठवून प्रज्ञान रोवर काही मीटर पुढे सरकल्याचा दावा केला. भारतीय अवकाश संस्था इस्रोला पाठवलेल्या ईमेलमध्ये षण्मुग सुब्रमण्यम यांनी नासाने मे महिन्यात जारी केलेल्या फोटोंवरून प्रज्ञान काही मीटर पुढे आल्याचे संकेत मिळाले असल्याचा दावा केला. इस्रोचे प्रमुख के सिवन यांनी यावर प्रतिक्रिया दिली. आम्हाला याबाबत अजून नासाकडून कोणतीही माहिती मिळालेली नाहीये, पण ज्या व्यक्तीने विक्रमचा ढिगारा ओळखला होता त्याने आम्हाला याबाबत ईमेल केला आहे. आमचे तज्ज्ञ त्यावर अभ्यास करतायत, पण आताच याबाबत काहीही सांगता येणार नाही, असं के सिवन यांनी एका वृत्तपत्राशी बोलताना म्हटलंय. टीम इंडियाचा कॅप्टन विराट कोहली ऑनलाईन जुगाराशी संबंधित वादात अडकलाय. विराट कोहलीला अटक करण्यासाठी आता मद्रास हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे. ऑनलाईन जुगाराला प्रमोट करत असल्याचा आरोप विराट कोहलीवर लावण्यात आला. IPLच्या 13व्या हंगामाच्या आयोजनाचा मार्ग मोकळा झाला असला तरी अद्याप केंद्र सरकारने स्पर्धेच्या आयोजनासाठी परवानगी दिलेली नाही आणि त्या व्यतिरिक्त स्पर्धेशी निगडीत अनेक प्रश्न अद्याप अनुत्तरित असल्याने रविवारी होणाऱ्या IPLच्या प्रशासकीय समितीच्या बैठकीकडे सर्व क्रीडाप्रेमींचं लक्ष लागलंय.
IPL spot fixing प्रकरणातील मूळ याचिकाकर्ते आदित्य वर्मा यांनी BCCI अध्यक्ष सौरव गांगुली यांना IPLचं आयोजन भारतातच करण्याची विनंती केली आहे. कोरोनाचा वाढता प्रादुर्भाव पाहता UAE सुरक्षित नसल्याचं त्यांनी म्हटलंय. दुबईत नोव्हेंबरमध्ये आयोजित करण्यात आलेला मोठा कार्यक्रम त्यांनी स्थगित केला आहे. अशा परिस्थितीत आपण IPLचं आयोजन दुबईत कसं करू शकतो असा प्रश्नही त्यांनी यावेळी उपस्थित केला. दक्षिण आफ्रिकेच्या महिला संघातील खेळाडूंनी सराव सुरू केला आहे. महिला खेळाडूंना गेल्या आठवड्यात नेट प्रॅक्टिसला सुरुवात केली आहे. कोरोना काळात इटलीतल्या दोन मुलींनी वेळ घालवण्यासाठी घराच्या टेरेसवर जाऊन चक्क टेनिस खेळला. दोन वेगवेगळ्या टेरेसवरून या मुली टेनिस खेळत होत्या. 13 वर्षीय विक्टोरिया आणि 11 वर्षीय कॅरोला यांचा हा भन्नाट प्रयोग सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल झाला. दरम्यान दिग्गज टेनिसपटू रॉजर फेडररने या दोन्ही मुलींना काही दिवसांपूर्वी एक सरप्राईज गिफ्ट दिला. त्यानं या मुलींची इटलीत भेट घेतली.
Scusate!
Into the macchina. Shall we grab some lunch? Some pasta?
Adesso stiamo per andare a mangiare con lui a pranzo.
यानंतर या बुलेटिनमध्ये इथे थांबणार आहोत. पहा फक्त News18 Lokmat.